उल्हासनगर महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस विभागाने शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारून रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याच्या उद्देशाने संयुक्त कारवाई केली. गेल्या दोन दिवसांपासून ही मोहीम सुरू असून त्यात मुख्य रस्त्यांवरील हातगाड्या, दुकाने, बेकायदा पार्किंग हटवण्यात आले आहे. रस्त्यालगतचे गॅरेज, फळे व भाजीपाल्याचे स्टॉल, दुकाने आणि ट्रकच्या पार्किंगमुळे अंबरनाथ बदलापूर रोड, शांतीनगर क्रमांक चारचा रस्ता, भंगार गल्ली आणि शहाड गेटजवळील क्रमांक एक या प्रमुख रस्त्यांवरील वाहतुकीला मोठा त्रास होत होता. महापालिका आयुक्त विकास ढाकणे यांच्या सूचनेवरून हा प्रश्न सोडवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. रस्त्याच्या कडेला बेकायदा वाहने उभी केल्याने तसेच वाहनांच्या दुरुस्तीसाठी बांधलेल्या गॅरेजमुळे वाहतूक विस्कळीत होत असल्याचे महापालिकेचे नोडल अधिकारी गणेश शिंपी यांनी सांगितले. कारवाई दरम्यान अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असून भविष्यात असे केल्यास आणखी कडक कारवाई करण्यात येईल, अशा कडक सूचना अतिक्रमणधारकांना देण्यात आल्या. वाहतूक पोलिसांनीही या मोहिमेला हातभार लावत बेकायदा पार्किंग करणाऱ्या वाहनांकडून सतरा हजार रुपयांचा दंड वसूल केला. या कारवाईत महापालिकेचे नोडल अधिकारी गणेश शिंपी, मुकादम किशोर लोट, अश्विनी परमार यांच्यासह वाहतूक पोलीस विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. शहरातील रस्ते अतिक्रमण मुक्त करणे आणि नागरिकांना सुरळीत वाहतूक सुनिश्चित करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. अशा कारवाई नियमितपणे सुरू राहतील, असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले.
उल्हासनगर महापालिकेतील जे मुख्य रस्ते आहेत ते रस्ते अतिक्रमणमुक्त करण्याचे आणि नागरिकांना रहदारीसाठी मोकळे करून देण्याचे आदेश माननीय आयुक्तांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिले आहे. त्या अनुषंगाने सोमवारपासून पूर्ण शहरात ही जी मुख्य रस्त्यांवर आहे ती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये आमच्यासोबत ट्रॅफिक पोलीस देखील सहभागी आहेत. तर जे रस्त्यावर वाहने उभी असतात, चारचाकी, ट्रक्स, टेम्पो, त्यांच्यावर देखील कारवाई चालू केलेली आहे, कारण त्यांच्यामुळे वाहतुकीला अडचण निर्माण होतो. तर काल आम्ही शांतीनगर, विठ्ठलवाडी या परिसरात काजल पेट्रोल पंप या ठिकाणी जे वाहने उभी राहतात त्यांच्यावर दंडनीय कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडून पन्नास रुपये दंडाचे चलन दिलेले आहेत त्यांना. आणि आज उल्हासनगर महापालिकेच्या मागे जे भंगारवाले आहेत त्यांनी देखील रस्त्यावर पदपथावर अतिक्रमण केलं होतं, त्यांच्यावर कारवाई चालू केलेली आहे.